नव्याण्णव रुपयाची साडी. मला पण स्वतःला आश्चर्य वाटलं होतं की नव्याण्णव रुपयाची साडी आहे. मंडळी, आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. जर तुम्हाला वाटत असेल की पैसे कमी आहेत, बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तर मी तुम्हाला सांगणार आहे या ठिकाणी शंभर रुपयाला एक रुपया कमी म्हणजे की नव्याण्णवची साडी मिळते का? हो, खरंच मिळते. आज मी जेव्हा बघितलं ना, आज मी चक्क डायरेक्ट अजमेरा फॅशनच्या गोडाऊन मध्ये आली आहे, कारण या ठिकाणी खूपच सुंदर नाईन्टी नाईन रुपीज वाली साडी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे, म्हणून त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये, कारण की मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान व्हिडिओ घेऊन आली आहे. त्यामध्ये तुम्हाला फक्त नव्याण्णव रुपयाच्या साड्या मी आज दाखवणार आहे. पहिले तर तुम्ही हे सेक्शन आहे, हे सेक्शन नाहीये, हे गोडाऊन आहे, तुम्ही चेक करू शकता. नव्याण्णवच्या साड्या तुम्हाला जेवढ्या पाहिजे आहेत ना तेवढ्या तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला हे पूर्ण बंच आहे ना असं तुम्हाला घ्यायचंय. हीच साडी आहे जी नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रिंट मिळून जाणार आहे, कारण आता लग्नाचा सीझन एकदम जवळजवळ आलेला आहे. मग लग्नाच्या सीझन मध्ये आहेरांसाठी लोक क्वांटिटी मध्ये डिमांड करत असतात. त्यामध्ये आपण पहिलं कलेक्शन बघूया. ही साडी ओपनच आहे, मग आपल्याला बघायला काय हरकत आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता फुल लेंथ सोबत तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. खूप सुंदर या ठिकाणी मटेरियल आहे, प्रिंटेड कलेक्शन असं आहे की ते बिझनेस करायला खूप छान आहे. म्हणजे की असं छान असं म्हणत नाही मी, पण जर बिझनेस आपण स्टार्ट करण्याचा विचार जर करत असाल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. का बेस्ट आहे? कारण की ह्या साड्या डेली रोज विकल्या जातात आणि तेवढी त्यांची क्वांटिटी मध्ये सुद्धा डिमांड असते. मी एक रील बनवली ती वाटतं, तर तेव्हा हे कलेक्शन डायरेक्टली इथपर्यंत होतं. आता त्याचं थोडं लेवल कमी झालेलं आहे, पण या ठिकाणी नव्याण्णवच्या साड्या एवढ्या सेल होतात की जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही सुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकता. त्यामध्ये अजून एक कलेक्शन आहे, म्हणजे की तुम्ही जे बंडल घेणार ना, जे पण बंच घेणार ना, त्यामध्ये सर्व ज्या प्रिंट आहे वेगवेगळ्या मिळून जाणार आहे. मग याच्यामध्ये तुमचा काय फायदा आहे मी तुम्हाला सांगू का? नव्याण्णवचं तुम्ही हे बंडल इथून घेऊन गेले म्हणजे पूर्ण बंडल नव्याण्णव रुपयाचा नाहीये, एक साडी नव्याण्णवची आहे. तर समजा तुम्ही हे बंडल्स असे घेऊन गेले पाच सहा दहा बारा काही घेऊन गेले तर त्यामध्ये तुम्ही वेगवेगळी प्राइस लावू शकता, वेगवेगळी रेंज लावू शकता. त्यामध्ये तुमच्या प्रत्येक साडी मागे वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये जे काही असेल ते निघणार आहेत. कारण की ह्या साड्या तुम्हाला नाईन्टी नाईन पासून सुरुवात आहेत, म्हणजे सुरुवात नाही, ही साडी नव्याण्णव रुपयाची आहे. त्यामध्ये आपण दुसरं अजून एक कलेक्शन बघूया. जे पण बंडल आहे त्याच्यामध्ये सर्व साड्या वेगवेगळ्या आहेत. तुम्ही बघू शकता मी जे पण तुम्हाला बंच दाखवत आहे त्यांच्यामध्ये सर्व साड्या वेगळ्या आहेत. दोन, चार, सहा, आठ आणि दहा, तर दहा पीस आहेत, दहा पीस ते आहेत, वेगवेगळे तुम्हाला प्रिंट या ठिकाणी मिळते. आणि जर समजा तुम्हाला नव्याण्णव वाले जर नको असेल तर तुम्ही कॅटलॉग प्रिंटच्या ज्या साड्या आहेत त्या पण तुम्ही इथे चेक करू शकता. हे पूर्ण गोडाऊन्स आहे मंडळी. या ठिकाणी तुम्ही क्वांटिटीमध्ये कुठलीही साडी मागा हो, तुम्हाला साड्यांमध्ये असंख्य प्रकार बघायला मिळतात, असंख्य क्वालिटी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळत असते. त्यानंतर तुम्हाला एका हातात आलेलं आहे माझं जे टर्की सिल्क आहे.
सॉफ्ट आणि सुंदर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर यावर जे मोराचं प्रिंट केलेलं आहे ऑरेंज आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये खूपच सुंदर तुम्हाला या ठिकाणी ही प्रिंटेड साडी मिळणार आहे. खेड्या गावात असेल किंवा शहरात असेल तरी तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता साड्यांचा, कारण की साडी एक संस्कृती आहे तर ती कधीच थांबणार नाही. कारण कपड्याचा व्यवसाय असा आहे की बऱ्याचशा गोष्टी आपण अपडाऊन होतील, पण साड्यांचा व्यवसाय जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये काहीच बदल होऊ शकत नाही. कारण साड्यांमध्ये इतकं डिमांड आहे, इतकी मागणी आहे कस्टमरांची, कारण फेरीवाला सुद्धा साड्या जास्तीत जास्त ठेवतो. घरातून दुकान जी बाई सुरुवात करण्याचा प्रयत्न करते ती सुद्धा साड्या ठेवते. जर एखाद्याचं दुकान असेल त्याला जर काही प्रॉडक्ट हवं असेल तरी त्याच्या डोक्यामध्ये साड्या चालतात. तर या ठिकाणी फक्त नाईन्टी नाईन पासून सुरुवातीला जर तुम्हाला साड्या मिळत असतील तर मग का नाही भेट द्यायची एकदा अजमेरा फॅशनला. या ठिकाणी खूपच स्वस्त दरामध्ये तुम्हाला कपड्यांची व्हरायटीज मिळत असते. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल, कारण नाईन्टी नाईनची साडी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवली. तर चला व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.